बलगवडे गावचे लोकनियुक्त सरपंच माननीय श्री हणमंतभाऊ शिंदे जनसेवा पुरस्काराने सन्मानित. माननीय हणमंतभाऊ शिंदे यांनी सेवाकार्याच्या माध्यमातून आपल्या बलगवडे गावात उल्लेखनीय कार्य केलं आहे. त्यांनी भुकेलेल्यांची भूक भागवली, तहानलेल्यास पाणी दिले अशा उदात्त विचारांना सोबत घेऊन जनसेवा करीत आहेत. त्यांनी अनेक वर्षापासून जनसेवेला वाहून घेतलं आहे. सर्वसामान्यांच्या हितासाठी सदैव प्रयत्नशील राहिले. गोरगरिबांच्या सुखदुःखात सहभागी होऊन त्यांच्या अडीअडचणी सोडवून जनतेला आभाळासारखा आधार त्यांनी दिला. सध्या सरपंच पदाच्या माध्यमातून आपल्या बलगवडे गावचा सर्वांगीण विकास करण्यासाठी सदैव ते प्रयत्नशील आहेत. अशा त्यांच्या या निस्वार्थी उदात्त कार्याची दखल घेऊन त्यांना जय भारत न्यूजच्या वतीनं जनसेवा हा राज्यस्तरीय मानाचा पुरस्कार सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. जग ही रंगभूमी आहे असे मानले तर विधात्याने प्रत्येकाला एक भूमिका दिलेली असते. प्रत्येकजण आपापल्या परीने आपली भूमिका पार पाडत असतो. पण त्यापैकी हाताच्या बोटांवर मोजण्याइतकेच लोक सामाजिक बांधिलकीची जाण ठेवून निस्वार्थी सेवा कार्यातून जनहित जपत असतात. त्यापैकी एक आदरणीय हणमंतभाऊ सीताराम शिंदे होय. राहणार बलगवडे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. सरपंच हणमंतभाऊ यांनी कधीही आपल्या पदाचा बडेजाव न करता साधी राहणी, उच्च विचारसरणी जपली आहे. सेवावृत्ती, आपलेपणा, जनतेशी जिव्हाळ्याचे नाते निर्माण करीत अनेकांना मायेची पाकर घालीत प्रत्येकाच्या अडीअडचणीला धावून जातात. एवढेच नव्हे तर अनेकांना जगण्याची नवी दिशा दिली आहे. सद्गुणांचा मार्ग दाखवला. हीच आधार देणारी मनातील सद्भावना. या सद्भावनेमुळेच निश्चितच त्यांनी अनेकांची मने जिंकली. सन्माननीय लोकनियुक्त सरपंच हणमंतभाऊ शिंदे यांचा प्रत्येक विषयातील सखोल अभ्यास, दुसऱ्यांना मदत करण्याची सेवावृत्ती सतत त्यांच्या कार्यातून दिसून येते. जिद्द, चिकाटी, वक्तशीरपणा, नीटनेटकेपणा दिसून येतो. नेहमीच आपल्या सेवावृत्तीने, निस्वार्थी कार्याने माणुसकीचा धर्म वाढवत आहेत. निस्वार्थीपणे कार्य करीत आहेत. गोरगरिबांच्या हितासाठी सदैव तळमळीने कार्य करीत आहेत. त्यांच्या या उल्लेखनीय कार्याचा यथोचित गौरव म्हणून जय भारत न्यूजच्या वतीनं त्यांना यावर्षीचा जनसेवा पुरस्कार दोन हजार पंचवीस हा मानाचा राज्यस्तरीय पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमावेळी घोरपडी गावचे लोकनियुक्त सरपंच, प्रसिद्ध कवी, चित्रपट निर्माते, पत्रकार नितीन कांबळे, पत्रकार सह्याद्री माने, ग्रामपंचायत ग्रामविकास अधिकारी, उपसरपंच, सर्व सदस्य, विकास सोसायटीचे संचालक, शाळेचे शिक्षक, विविध पदाधिकारी आदी अनेक मान्यवर उपस्थित होते. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल आदरणीय सरपंच हणमंतभाऊ शिंदे यांचे सर्व स्तरातून अभिनंदन व कौतुक होत आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले एल व्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.
पाहत रहा फक्त एल व्ही न्यूज. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.